आणि लोकांकडे काही नाही आहे तरी सुद्धा समाधानी नाही आहेत.
खरं आहे.
सो समहाऊ हे सगळं कुठं चाललंय, तर त्या अनुषंगाने
बरोबर आहे. हं. आयुष्याच्या बॅलन्स शीटचे काय-काय पिलर्स आहेत, की ह्याच्यात कुठले-कुठले घटक येऊ शकतात, की आपल्या आयुष्याचं बॅलन्स शीट त्यांनी आपल्याला, तुम्ही जसं म्हणताय तुमच्या भाषेत, हेल्दी करता येऊ शकेल?
जर उद्या काही चुकीचं घडलं तर माझ्याबरोबर माझे आई-वडील माझ्याबरोबर आहेत, माझा भाऊ माझ्याबरोबर आहे, माझी बहीण माझ्याबरोबर आहे.
हं. बरोबर. बरोबर.
ती जी आहे ना, ती ॲसेट जी आहे ती खूप मोठी आहे. त्या मुलांना ते त्या पद्धतीचं एन्व्हायरमेंट देतात, डिसिजन मेकिंग करायला देत आहेत. उद्योजकांच्या बॅलन्स शीट खूप हेल्दी आहेत.
हं.
सो समहाऊ हा फॅमिलीमधला डायलॉग जो आहे किंवा हा जो सपोर्ट आहे तो कुठेतरी खूप इम्पॉर्टंट आहे.
राइट. राइट.
म्हणजे आपण आज ज्या फॅमिलीज खूप यशस्वी झालेल्या आपण पाहतो, तर त्याचा आपण फक्त ते फेम पाहत असतो, त्यांनी किती कोटीचा बिझनेस केला वगैरे वगैरे, पण समहाऊ ते त्याच्या रूट्समध्ये ना ती गोष्ट सुरू झालेली असते.
येस. हं. हं.
तसंच ambani फॅमिलीज तुम्ही बघितलं असला आता, पण <laughs> त्यांची जी तो फिटनेस आहे तो अनहेल्दी आहे.
हं. राइट.